दगडा मारीत ना खोपला पाली, पण खोपला काय पडली नाही.
मग
आणि मेले मी तिकडनं येत होतो, म्हटलं पोरांनो कालताव काय, पण ऐकणार
हा हा
तू सांगतोय मी ऐकतोय, बोल पुढे.
मी पोरांना म्हटलं कालताव काय रे दगडीनं आंबो पालताव का काय, तर नाही जितू दादाच्या नालीची फोपला काढायची आहे.
मग हा
म्हटलं पाच मिनिटं थांबा.
अरे पण नारलीची खोबरा
हा नारलीची नाही ले सुपारीची, तुम्ही पण ऐकता गलत ले.
माझा बोल ना, नारलीची काय बोलतो?
काय झालं माहिती आहे, मी म्हटलं पाच मिनिटं थांबा,
तू म्हणतात हा
हा
सगळी खोपला काढून पाच मिनिटात देतो.
मग
अरे गेलो सलसल चाललो वरती, सगळी खोपला काढली आणि आलो खाली.
हा काय म्हणतो काय? हा हा
हा आणि सुपाऱ्या काढता काढता म्हणीत काय पोल म्हणतात काय, म्हटलं झाली काय ना सगळी?
हा
पोल म्हणीत नाही अजून दोन आहे.
हा
अजून दोन आहे.
हा अजून दोन आहे.
मग
अरे बाबा आलो खाली.
हा
मी म्हटलं मेल्यानो तुम्हाला दिसतात कुठे?
होय,
मी खाली आलो, मला काय खोपला दिसत नाही. परत चाललो वरती भोकली, परत चाललो परत चाललो.
वरती चालला असेल की परत. मग
हा
कोण म्हणतं म्हणतात कुठं ऐकले? हो ती बघा दिसताय. अरे मी हैराण, परत बाबा आलो खाली.
हा
हा
म्हटलं बघताय बारीक नसला कुठं राहिला असलं ते
हा हा बरोबर.
हा मग
ते नाही. मग याल्या परत चालला वरती मी खोपली निवड.
हा मग
कोण म्हणताय अरे ती दोन खोपला दिसतात त्याच्यावर छाप आलाय.
काय
म्हटलं एक काम करा,
हा
काय
म्हटलं एक काम करा आता. आता बाबांनो मी मला काय खाली उचलवत नाही आहे, लांब अशी गलपो आणा.
भरपूर आणि पुढे
अरे त्यांना म्हटलं लांब अशी गलपो आणा.
काय म्हणतोस काय?
अरे त्या बबलू मेला लय हुशार आहे,
काय
हा
तो गेला आणि
बोलतो?
हा
बांबूची मोठी गलपो आणला आणि याल्या घर वाजला. आणि याल्या माझी मला चालता येईनाय का बसता येईनाय. मेल्या माझी अकेली करून सोडली. आणि बाबांना तुमच्या तुमच्या हात ऐकली आणि बाबा कथा बता
हा
हे बघ, हे वाकडं
धावत आलोय मी.
काय मला ना कोपला काढायला गेला होता.
अरे काय बाबा खोपला लय गरम पडली मला.
बस कर,
अरे बाबा
हा नाही नाही
आता जास्त पुढे बोलू नको. हे बघ
बरं काल मला बोलवलं.
सांगतो.
हा
अरे आज या ठिकाणी देवाले होते.
देव आले होते.
हा देवाने आपल्याला एक मोठी महत्वाची कामगिरी संपवली.
अरे देव येऊन गेले पण पाच बावल्या फिरले
हे देव नव्हे रे, हे आपले मारुती देव.
नाही. होय काय मग
मग हे कृष्ण देव.
कृष्णा देव आले होते.
हा त्याने आपल्याला एक मोठी महत्वाची कामगिरी संपवली, ती म्हणजे सोळा सहस्र एकशे आठ गोपिकांचा मेळा.
बरं ठीक आहे ठीक आहे,
तो थाटमाट करून मथुरेच्या बाजारी जात आहे. तो न जाता आपल्या गोकुळात राहिला पाहिजे. अरे गेल्या तर आपल्याला काही सुद्धा भेटणार नाही.
काही सुद्धा भेटणार नाही.
त्यांच्याकडे दही, दूध, तूप, लोणी सगळं काय आहे.
सगळं काय आहे.
आता राधा येतील, आपण तिघेच आहोत, बरोबर ना?
हा
ठीक हा ठीक आहे ठीक आहे.
राधा भरपूर आहेत.
ठीक आहे सर.
जा त्या बाजूला तुम्ही दोघे ना तिकडे आहे.
चंद्रकला ग बाजाराला.